नमस्कार इतिहास मित्रांनो. होता जीवा म्हणून वाचला शिवा या इतिहास प्रसिद्ध वाक्यातील जीवा म्हणजे jivamahale. अफजल खानाला शिवरायांनी फाडले तेव्हा खानाचा अंगरक्षक syyadbanda उर्फ badasayyad शिवरायांच्या वरती मागून वार करायला धावून आला होता. या सय्यद बंडाचा शिवरायांच्या वरती वार करण्यासाठी उगारलेला हात वरच्यावर छाटून सय्यद बंडाला ठार केले ते जीवा महालेंनी. याच जीवा महालेंच्या बद्दल आपल्या या चॅनलवरील काही व्हिडिओवर कमेंट आल्या होत्या. jivamahale शिवरायांच्या सैन्यात कसे दाखल झाले असा एक प्रश्न यात विचारलेला होता. तसेच एका कमेंटमध्ये jivamahale mahar होता की nhavi होता असा प्रश्न एका दर्शकाने विचारला होता. तसेच jivamahale हे महारच होते, तुम्ही खोटे सांगताय, इतिहासाचा जरा नीट अभ्यास करा अशा पण कमेंट आल्या होत्या. अशा कमेंटचे मला आश्चर्य वाटत नाही, कारण जीवा महालेंच्या जातीबद्दल ऐतिहासिक पुरावा काय आहे याची माहिती सर्वसामान्य इतिहासप्रेमींना नसते. एखाद्याने जर जीवा महालेंच्या जातीचा पुरावाच विचारला तर 1000 जणांच्या पैकी 999 जणांना याचे उत्तरच देता येणार नाही, कारण इतिहासाचे मूळ पुरावे काय असतात हे अनेकांना माहिती नसते, कारण तो काही त्यांच्या अभ्यासाचा विषय नसतो. पण जेव्हा माझ्यासारखा कोणताही एखादा व्यक्ती jivamahale हे अमुक जातीचे होते असे म्हणत असेल तर माझे किंवा त्या व्यक्तीचे जीवा महालेंच्या जातीबद्दलचे पुरावे देणे हे कर्तव्यच असते. म्हणूनच jivamahala हे nhavi होते की mahar होते की आणखी कुठल्या इतर जातीचे होते, तसेच त्याला पुरावा काय आहे ते या भागात सांगत आहे. आधी हे jivamahale महाराजांच्या सैन्यात कसे दाखल झाले ते सांगतो. अनेक कादंबऱ्या, मालिका, चित्रपट आणि यूट्यूब चॅनेलवर याविषयी अनेक निरनिराळ्या कथा सांगितल्या जातात. त्या अशा: एका लग्नाच्या वरातीत jivamahale पट्टा फिरवीत होते. त्या लग्नाला महाराज आले होते. त्यांनी जीवा महालेंचे पट्टा फिरवण्यातील कौशल्य पाहून त्यांना आपल्या सैन्यात घेतले. काही जण सांगतात गावच्या जत्रेमध्ये jivamahale पट्ट्याचे खेळ दाखवत होते, ते महाराजांनी पाहिले आणि महाराजांनी जीवा महालेंना आपल्या पदरी घेतले. काही जण तर अशीही कथा मांडतात की महाराजांनी एकदा तलवारबाजी, पट्टा फिरवणे, भालाफेक, घोडेस्वारी यांच्या स्पर्धा भरवल्या होत्या. त्यात jivamahale पट्टा फिरवण्यामध्ये सर्वांच्यापेक्षा उजवे ठरले, सर्वांच्यापेक्षा भारी ठरले, म्हणून महाराजांनी त्यांना तत्काळ आपल्या सैन्यात समाविष्ट करून घेतले. आताच सांगितलेल्या या सर्व कथा पूर्णपणे खोट्या आणि काल्पनिक आहेत. हे सर्व मनानेच रचलेले प्रसंग आहेत. याला इतिहासामध्ये एका शब्दाचाही पुरावा नाही. खरी बाब अशी आहे की jivamahale आणि त्यांचे वडील, आजोबा वगैरे पूर्वज मागील 5-6 पिढ्यांपासून रोहिड खोऱ्याच्या जेधे देशमुखांच्या पदरी होते. याच घराण्यातील कान्होजी जेधे देशमुख हे शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या सैन्यामध्ये सरदार होते. शहाजीराजेंनी कान्होजी जेधेंना 1649 साली पुण्यामध्ये असलेल्या जिजाऊ आणि शिवरायांच्याकडे सैन्यासह पाठवले होते. कान्होजी जेधे शिवरायांच्याकडे आले तेव्हा आपोआपच जेधेंच्याच पदरी असलेले jivamahale हे सुद्धा स्वराज्याच्या सेवेत दाखल झाले होते. याच जिवा महालेंना pratapgad च्या युद्धाच्या वेळी शिवरायांनी त्यांच्या 10 अंगरक्षकांच्या मध्ये समाविष्ट केले होते. त्यामुळे वरात, जत्रा, स्पर्धा वगैरे सगळ्या कथा बिनबुडाच्या आहेत आणि असे सांगणारे सरळ सरळ खोटे बोलत आहेत आणि पुराव्यासह मूळ इतिहास माहिती नसलेल्या सर्वसामान्य शिवराय भक्तांना फसवीत आहेत. आता जिवा महालेंच्या जातीचा उल्लेख कोणकोणत्या ऐतिहासिक कागदपत्रात कसा कसा आला आहे ते सांगतो. शके 1572 म्हणजे इसवी सन 1650च्या एका जामीनकीच्या पत्रात दाद महाला बिन माल महाला व पील महाला बिन म्हत महाला हजाम मेहतरे कसबे शिरवळ अशी नावे आले आहेत. यातील दाद महालांच्या सह सर्व महाला हे हजाम आहेत. हेच दाद महाला 1661 सालच्या एका निवाड्यात साक्षीदार आहेत. हे प्रकरण होते जेधे देशमुखांच्या वाटणीचे. यामध्ये कान्होजी जेधेंचे पुत्र बाजी उर्फ सर्जेराव जेधे यांचेही नाव आहे. या प्रकरणातील देसक आणि 12 बैतांच्या म्हणजे 12 बलुतेदारांच्या यादीत जाक महाल बिन दाद महाला व लखम महाला बिन देऊ महाल मेहतरिया हजाम तपे मजकूर यांची नावे आहेत. जेधेंच्या देशमुखीच्या मुलखातील हे सर्व महाला हजाम म्हणजे nhavi असल्याचे यातून स्पष्ट कळते. मेहतर म्हणजे एखाद्या जातीचा प्रमुख असलेला, पुढारी असलेला किंवा प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती. यापेक्षा सुद्धा आणखीन एक महत्त्वाचा पुरावा आता सांगतो. शके 1686 म्हणजे इसवी सन 1764 सालच्या एका कागदात सुरुवातीलाच वंशावळ nhavi यांची देशमुख जेधे तर्फ भोर तपे रोहिडखोरे मूळ पुरुष आपाजी नाईक जेधे देशमुख याजपाशी सेवेसी सोन महाला तावरे nhavi बेदरी पातशहा होते ते समयी हे तेथे गेले होते असे वाक्य आहे. याच हकीकतीमध्ये नाव आलेल्या आप्पाजी देशमुखांचेच वंशज कान्होजी जेधे हे लहान बाळ असताना त्यांना सोनमहालांचे वंशज devmahala यांनी कसे वाचविले याची हकीकत याच कागदात दिलेली आहे. या देवमहालांचे पुत्र बापूजी महाला यांना कान्होजी जेधेंचे पुत्र सर्जेराव जेधे यांनी आंबवडे येथे जमीन इनाम दिल्याची हकीकत सुद्धा यात आहे. यापूर्वी कान्होजी जेधेंनी देवमहालांना आंबवडे याच गावामध्ये एक शेत दिले होते. या हकीकतीमध्ये सुरुवातीलाच सोनमहाला तावरे nhavi असा महालेंच्या nhavi जातीचा स्पष्ट उल्लेख आहे.
जेधे देशमुखांच्या घराण्यातीलच जेधे करिण्यात अफजल खान वधाच्या प्रसंगात जिवा महाला व सर्जाराव व लोक येऊन खानाचे हेजीब व हुदेकरी मारिले अशी हकीकत आलेली आहे. pratapgad च्या युद्धामध्ये जिवा महाले हे सर्जेराव जेधेंच्या बरोबर होते हे यातून आपल्याला कळते. आणि जेधेंच्या पदरचे महाले किंवा महाला हे जातीने nhavi होते हे आपण याआधी पाहिलेलेच आहे. आता जिवा महाला यांचीच आणखीन एक वेगळी माहिती सांगतो. इतिहास संशोधक आणि अभ्यासक रियासतकार गो स सरदेसाई यांनी ऐतिहासिक घराण्यांच्या वंशावळी या नावाचे एक पुस्तक लिहिलेले आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी दिलेली जिवा महाला यांची माहिती अशी आहे. जीव उर्फ जिवा महाला, उपनाव संकपाळ, राहणार कोंडवली, महाबळेश्वरच्या पायथ्याशी, जात nhavi, अद्यापी वंशज केशकर्तन करीतात. तान महाला व जीऊ महाला हे दोन भाऊ. जीऊ महाला सन 1709 पावे तो हयात होता. त्याचे वंशास इनाम चालू आहे. मल्हारजी बिन सुभानजी व संताजी महाला अशी नावे उपलब्ध कागदात मिळतात. आता यातील माहितीनुसार जिवा महालेंचे आडनाव संकपाळ असून ते जातीने nhavi आहेत. इथे एक महत्त्वाची बाब सांगतो. महाला या शब्दाचा एक अर्थ जातीचा निदर्शक आहे. nhavi या जातीलाच महाले, महाला किंवा महाली असेही म्हणतात. म्हणजे महाला या शब्दाचा अर्थ nhavi असा आहे. त्यामुळेच जिवा महाला याचा सरळ अर्थ जीवा nhavi असाच होतो. इथे आपल्याला आणखीन एक प्रश्न पडतो, तो म्हणजे जेधेंच्या कागदपत्रात महालांचे आडनाव तावरे असे आलेले आहे, तर सरदेसाईंच्या पुस्तकात महालांचे आडनाव संकपाळ असे दिलेले आहे. तावरेंचे संकपाळ किंवा संकपाळांचे तावरे कसे झाले हा एक संशोधनाचा विषय आहे. त्याचा शोध मी सध्या घेत आहे आणि ते स्पष्ट झाले की मी तुम्हाला सांगेनच. पण जेधेंच्या पदरचे तावरे आणि कोंडवलीचे संकपाळ हे जातीने nhavi असल्याचे पुरावे उपलब्ध असल्याने जिवा महालेंची जात nhavi होती हे पूर्णपणे सिद्ध होते. ते महार किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही जातीचे नाहीत हे नक्की आहे. आता शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा मांडतो. आपल्या या चॅनलवर सतत विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तुम्ही मावळ्यांची जात का सांगता, हे सांगायची काय गरज आहे? तर याचे उत्तर असे आहे की प्रत्येक इतिहासप्रेमीला, शिवराय भक्ताला आपल्या जातीने शिवकाळामध्ये स्वराज्यासाठी काही केले आहे का याची माहिती हवी असते. एखाद्या वीराची जात ही त्या वीराची अगदी मूलभूत अशी महत्त्वाची ओळख असते. त्या वीराचा इतिहास नमूद करताना ही जात महत्त्वाची असते. त्यामुळेच कोणत्याही वीराची जात लपवण्याचे काहीच कारण नसते. तसेच कोणत्याही जातीमधील स्वराज्यवीर आपणा सर्वांसाठी आदराचा विषय तर असतोच, पण तो वीर त्याच्या जातीसाठी आदराबरोबरच विशेष अभिमानाचा सुद्धा विषय असतो. त्यामुळेच आपल्या या चॅनेलवर स्वराज्यवीरांचा पराक्रम त्यांच्या जातींसह सांगितला जातो. आपल्या या चॅनेलवरील मराठा, ब्राह्मण, कायस्थ प्रभू, महार, मांग, बेरड, कोळी, धनगर, माळी अशा अनेक जातीतील स्वराज्यवीरांची शौर्यगाथा पुराव्यांसह आणि त्यांच्या जातींसह मांडलेली आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो. शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांच्या आज्ञेने औरंगजेबाच्या ताब्यातील वैराटगड जिंकून घेणारे स्वराज्यवीर महाजूर नागनाक महार पाटील यांच्या शौर्यगाथेमध्ये मी जर ते महार जातीचे आहेत हे सांगितलेच नसते तर महार जातीचे स्वराज्यासाठीचे योगदान झाकून ठेवल्यासारखे, मुद्दाम लपवून ठेवल्यासारखे झाले असते आणि ही माझी फार मोठी चूक ठरली असती. त्यामुळे स्वराज्यवीरांची जात ही मी यापुढेही सांगत राहणारच आहे. त्यामुळे कुणाला काय वाटेल याचा विचार मी कधीच करत नाही आणि पुढे सुद्धा अर्थातच करणार नाही. मित्रांनो, जिवा महाले स्वराज्यात कसे दाखल झाले आणि त्यांची जात nhavi असल्याबद्दल पुरावा काय आहे याबद्दलची ही ऐतिहासिक माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा भाग तुम्हाला आवडला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.